आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं आज सहा वर्षांच्या कालावधीसाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाला मंजुरी दिली. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सुरू होईल आणि शंभर जिल्ह्यांना व्यापेल. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही नीती आयोगाच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमातून प्रेरणा घेत आहे आणि कृषी आणि संबंधित क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करणारी अशा प्रकारची पहिलीच योजना आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात संपणार असल्यानं सभागृहानं आज त्यांना निरोप दिला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दानवे यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा आढावा घेतला. जनतेचे प्रश्न ठळकपणे मांडता यावेत यासाठी अभिनव आंदोलनं करण्यात दानवे यांची हातोटी असून विरोधी पक्षनेता म्हणून अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. केंद्र शासनाच्या वित्तीय सेवा विभागाच्या निर्देशानुसार आणि जिल्हा प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली जिल्ह्यात तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आर्थिक समावेशन संपृक्तता मोहीम राबविण्यात येणार आहे. या मोहिमेचा उद्देश ग्रामीण व दूरदूरच्या भागांतील नागरिकांपर्यंत बँकिंग सेवा पोहोचवणे आणि केंद्र सरकारच्या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज बँक प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी सर्व बँकांना ही मोहीम प्रभावीपणे राबविण्याचे तसेच नागरिकांनी या मोहिमेअंतर्गत उपलब्ध होणाऱ्या सेवा आणि योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. शेतकऱ्यांना दिवसा खात्रीशीर आणि परवडणारी वीज उपलब्ध करून देण्यासाठी तसेच राज्याच्या ऊर्जा सुरक्षेत सौर ऊर्जेचा वाटा वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्यच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी स्थापन झालेल्या नागपूर जिल्हा टास्क फोर्सची आढावा बैठक आज जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या योजनेचा मुख्य उद्देश दोन हजार पंचवीसपर्यंत किमान तीस टक्के कृषी वीज वाहिन्यांचे सौर ऊर्जेवर रूपांतर करणे हा आहे. येत्या काही तासात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अकोला, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, वाशिम, चंद्रपूर जिल्ह्यांत बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पाऊस येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.